महानगरपालिका निवडणुकीमध्ये महायुतीला घेऊन जे चर्चांचे सत्र सुरू होते, कोणाला किती जागा, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटात मागील काही दिवसांपासून चर्चा सुरू होते, नाराजग्या सुरू होत्या. त्यालाच घेऊन एकोणतीस डिसेंबर रोजी शिवसेनाचे मंत्री संजय शिरसाट यांच्या निवासस्थानी संध्याकाळपर्यंत बैठक झाली. त्यामध्ये संजय केनेकर भाजपाचे आमदार यांच्यासह पदाधिकाऱ्यांची बैठका झाल्या. बैठक झाल्यानंतर पत्रकारांना भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की आमची सकारात्मक चर्चा झाली, काही जागांवर त्यांचं दुमत होतं, त्याला ते तो तिढा सुटलेला आहे आणि औपचारिक घोषणा मंत्री संजय शिरसाट आणि मंत्री अतुल सावे करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता तिढा सुटला, लवकरच त्यांचे जागा वाटपही होतील.
खूप लवकर आम्ही तुम्हाला चांगली बातमी देऊ. आत्ताच आम्ही भारतीय जनता म्हणजे काल रात्री आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना छत्रपती संभाजीनगर आम्ही जागा वाटपासंदर्भात बसलो होतो. त्यामध्ये ज्या काही चर्चा झाल्या त्या अनुषंगाने सगळा प्रस्ताव आत्ता आम्ही माननीय पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेबांकडे सुपूर्द केला आणि त्याच्यामध्ये युतीचा युती व्हावी आणि छत्रपती संभाजीनगरकरांसाठी एक चांगली महायुतीची जागांचा सगळा विचार व्हावा या अनुषंगाने आम्ही आत्ता प्रस्ताव देऊन आलेलो आहे.
नेमके कशावर चर्चा झाली?
नेमका काय फॉर्म्युला काय?
फॉर्म्युला काय?
आत्ता ज्या जागा आहेत त्या जागा वाटप साधारण निम्म्या निम्म्या वाटल्या जाव्यात, पण त्याच्यामध्ये काही अजून थोड्याफार जागांमध्ये त्यांची मागणीचा आग्रह आहे, आमचाही आग्रह आहे, त्याच्यावर थोडं अगदी किरकोळ बाकी आहे, पण तेही लवकरच होऊन जाईल.
किरकोळ तर हो, आठ दिवसापासून आहे. नक्की काय झालं?
नाही, आज आता आता काही काही क्षणावर
शिंदे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी
थांबा थांबा, येऊ द्या आधी, जागा वाटप होते.
हा हा तर ह्या जागांचा आकडा मी तुम्हाला काही तासामध्ये तुम्हाला युती झाली असं आम्ही घोषणा करू शकतो, अशा स्थितीपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
हा.
आणि आत्ता काही काही वेळापुरते अजून बाकी आहे.
सध्या युती झाली असं म्हणू शकत नाही.
जी
कुठल्या कुठल्या विषयावर अ, मुद्द्यावर अडकते?
मी म्हणालो ना, काही अगदी किरकोळ जागा बाकी आहेत संख्याच्या दृष्टीने, पण त्या दोन्ही पक्षांच्या दृष्टीने महत्त्वाच्या जागा आहेत, म्हणून त्यांना वाटतं त्यांना पाहिजेत, आम्हाला वाटतं आम्हाला पाहिजेत. त्या अनुषंगाने आता काही तासांमध्ये हा निर्णय होईल.
प्रभाग बावीस, सत्तावीस, एकोणीस
किती जागांवर
एक
या संदर्भात चर्चा झाली.
अडचणी आहेत? किती जागांवर?
अगदी तीन चार जागांचा मुद्दा बाकी आहे, त्याच्यावर त्या
कुठल्या कुठल्या प्रभागात?
प्रभाग कुठले कुठले?
लवकरच तपशील त्याचा देतो.
अं, शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख नाही.
काल रात्री काल रात्री दोन्ही शिवसेना भाजपाची कोर टीमची बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व प्रभागावर अंतिम चर्चा झाली. त्यांची जी प्रथम मागणी होती सत्तेचाळीस जागेंची आणि भाजपने एक्केचाळीस घ्यावे हा त्यांचा प्रस्ताव होता. त्या पूर्ण पहिल्या प्रस्तावावर चर्चा झाली. त्या चर्चेअंती बऱ्याच प्रभागांवर प्राबल्य असलेल्या प्रभागांवर प्राबल्य असलेल्या उमेदवारावर चर्चा झाली आणि अंतिम खऱ्या अर्थाने दोन्ही बाजूच्या संमतीने संख्या आणि उमेदवारांची चर्चा होऊन एका निश्चित जागेपर्यंत आम्ही पोहोचलो आणि त्याचा प्रस्ताव काल झालेल्या दोन्ही जागेंचा प्रस्ताव तयार करून त्यांच्या बोलण्याप्रमाणे जी काल बैठक यशस्वी झाली त्या बैठकीचा अहवाल आणि ठरलेल्या जागेचा सुनिश्चित केलेल्या जागेचा प्रस्ताव आज आम्ही त्यांना आणून दिला. त्या पद्धतीने थोडेफार मायनर एखादे प्रभाग असे मागे पुढे करण्याचा विषय चालला आणि त्यामुळं आता घोषणा युतीची करण्याची आमच्याकडे अधिकार नाहीये, ते अधिकार पालकमंत्री अतुल सावेंकडे आहे. त्यामुळे तो प्रस्ताव फक्त देण्याकरता जे रात्री दोन्ही बैठकीमध्ये दोन्ही पक्षाच्या कोर टीमनी संमत केलेला प्रस्ताव आम्ही त्यांच्याकडे दिला. निश्चितपणे योग्य जागेवर दोघांच्याही योग्य जागेवर निश्चिती झालेली आहे. त्याच्या त्याची चर्चा पूर्णपणे सफल झालेली आहे आणि या सफल चर्चेचा घोषणा करण्यासाठी आता फक्त युतीची घोषणा राहिलेली आहे आणि त्यामुळं तो प्रस्ताव दिलेला आहे. ते काही वेळातच पत्रकार परिषद अतुलजींना विचारून घेतील आणि निश्चितपणे मला वाटतं त्यांच्या मनात काही राहिलेलं नाहीये आणि ते निश्चितपणे युतीची घोषणा करतील.
भाऊ, तुमच्या म्हणण्याप्रमाणे भाजपची भूमिका तुम्ही यांच्याकडे
ते योग्य जागा योग्य जागा किती आहेत, त्यांच्या किती योग्य आहेत आणि तुमच्या किती योग्य?
काय झालं, बंडखोरी आणि उमेदवारांमध्ये चलबिचल होऊ नये आणि म्हणून त्या जागेंच्या विषयी आम्हाला अधिकार दिलेला नाहीये, परंतु युतीची चर्चा सफल झालेली, युतीची घोषणा थोड्याच वेळेत ते दोघं करतील.
नाही, युतीची घोषणा होणारच आहे, परंतु तुमचा प्रस्ताव म्हणजे
तुम्ही जो प्रस्ताव दिलाय त्याच्यामध्ये तुम्ही अ, त्याच्यामध्ये तुम्ही काही तडजोड करणार आहे का? आता जो प्रस्ताव दिलाय त्याच्यामध्ये तुम्ही काही तडजोड करणार?
हे बघा, प्रस्तावावर तडजोड करण्याचा आता विषय राहिलेला नाहीये. काल अंतिम बैठक झालेली आहे दोन्ही पक्षामध्ये आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी दिलेल्या प्रस्तावावर पूर्णपणे यशस्वीतेने चर्चा होऊन दोन्हीकडच्या जागा निश्चित झालेल्या आहे आणि दोघां मिळून त्या संमत त्याची संमतीही दोन्ही कोर टीमची झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता दोन्ही पक्षाकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं तो प्रस्ताव काल झालेल्या तो फक्त आणून देण्याचं काम आमच्या दोघांवर सोपवलेलं होतं. युतीची घोषणा करण्याचं काम ते पालकमंत्री आमचे प्रभारी अतुलजी सावे हे करतील आणि त्याच्यामुळं आम्हाला काल झालेल्या यशस्वी बैठकीचा प्रस्ताव आणून द्यायचं काम केलं.
या शेवटच्या ब- प्रस्तावावर तडजोड नाही असं म्हणता येईल मग आता?
आता कसलीच तडजोड नाही, यशस्वी झालेल्या बैठकीचा प्रस्ताव मी आणून दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न असा, आता तडजोड झाली, प्रभागाची तडजोड झाली, जागेची तडजोड झाली, सर्व युतीत लढणार आहात का काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत असेल?
अजिबात नाही, सर्वजण युतीत लढणार आहोत. कोणत्याच प्रकारे कोणत्याच प्रभागामध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार नाही, ती महायुतीच्याच माध्यमातून लढत होणार आहे आणि त्यामुळे को-, कोणत्याच पदाधिकारी कोणत्याच उमेदवाराला महायुतीच्या संमतीशिवाय बी फॉर्म दिला जाणार.
भाजपा आणि शिवसेना अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी जागेवर लढणार असं आहे, मग भाजपा किती जागेवर लढणार आणि शिवसेना किती जागेवर लढणार?
राष्ट्रवादीला जागा मिळाली
मी तेच सांगितलं ना, जागेचे निश्चिती आणि युतीची घोषणा हे आमचे प्रभारी आणि शिवसेनेचे पालकमंत्री हे थोड्याच वेळात करणार आहे.
राष्ट्रवादीला जागा मिळाली
एकेचाळीस सत्तेचाळीस फॉर्म्युला झालाय का?
का
एकेचाळीस सत्तेचाळीस असं काय?
एक्केचाळीस सत्तेचाळीस तिने त्यांनी दिलेला प्रस्ताव होता, त्या प्रस्तावावर खऱ्या अर्थानं त्यांच्या पक्षातील सर्वांचा समन्वय झाल्यानंतर ती अंतिम बैठक काल रात्री झाली आणि त्यावर जागेची निश्चिती झाली.
राष्ट्रवादी सोबत राहणार आहे का?
हे बघा, राष्ट्रवादीसाठी चर्चा होणार आहे. या युतीची घोषणा झाल्यावर निश्चितच त्याच्यातून, त्यामुळेच या दोघांना ते अधिकार आहे आणि त्यामुळे त्यावर सविस्तर चर्चा ते करतील.
राजेंद्र
आता दोन्ही महायुतीचे उमेदवार ठरवले गेलेले आहे, जागा निश्चित झालेल्या आहे आणि त्यामुळे सगळ्यांचं आता पक्क ठरलेलं आहे की महायुतीला विजयाकडच्या घोडदौडीकरता आम्ही कार्यकर्ते कामाला लागलेलो.
शंभर टक्के झालंय. मग युतीची घोषणा किती वाजता आहे
युतीची घोषणा ते पत्रकार पत्रकार प्रेसमध्ये दोघं करणार, आज करतील ते बहुतेक, आज करण्याचे चालू आहे.
आज?
आता वरचे फक्त वरती परवानगी घेऊन ती युतीची घोषणा करतील. चालेल.